घटक मराठी शब्दांचे इंग्रजी स्पेलिंग तयार करणे. भाग 13, ओचा विविध उच्चार असलेले शब्द. नंबर 1, ओचा मूळ उच्चार ऑ. जेव्हा दोन व्यंजनांच्या मध्ये ओ हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार ऑ असा होतो. Example, boy, dog, lot, cock, doll, sorry. इथे ओच्या दोन्ही बाजूला व्यंजन आहे. 2.1, ओचा उच्चार ओ. शब्दामध्ये ओ नंतर व्यंजन आणि त्यानंतर लगेच ई आल्यास त्यावेळी ओचा उच्चार ओ असाच होतो. Example, rose, mode, bone, vote. इथे नीट बघा हां, ओच्या नंतर एक व्यंजन आलेलं आहे आणि त्यानंतर ई आलेला आहे आणि म्हणून आपण त्या ओचा उच्चार ओ असाच केलेला आहे. 2.2, ओचा उच्चार ओ. आता पुन्हा एकदा ओचा उच्चार ओ करण्यासाठीचा एक वेगळा नियम बघणार आहोत. शब्दामध्ये OLD आल्यास त्यावेळी त्याचा उच्चार ओ असाच होतो. Example, old, sold, hold, golden, folder. इथे सगळीकडे OLD असे आलेले आहे आणि आपण मग त्या ओचा उच्चार ओ असा केलेला आहे. 2.3, पुन्हा एकदा ओचा उच्चार ओ. शब्दाच्या शेवटी ओ आल्यास त्याचा उच्चार ओ असा होतो. आता एक्झाम्पल पाहूयात. So, go, no, metro, pogo, mango. इथे सर्व ठिकाणी ओ हा शेवटी आलेला आहे आणि आपण त्याचा उच्चार ओ असाच केलेला आहे. अपवाद असलेले शब्द टू, do. 2.4, पुन्हा एकदा ओचा उच्चार ओ. जर शब्दामध्ये ओ नंतर डब्ल्यू असेल तर त्या ओचा उच्चार ओ असाच होतो. Example, bow, row, yellow, pillow. इथे सर्व शब्दांच्या शेवटी डब्ल्यू आलेला आहे आणि त्यामुळे त्या ओचा उच्चार आपण ओ असा केलेला आहे. यालाही काही अपवाद आहेत, ते लगेचच आपण पुढे स्पष्ट करूयात. अपवाद, काऊ, हाऊ. इथे शेवटी ओ असला तरी आपण त्या ओचा उच्चार आ असा केलेला आहे.
नंबर 3, ओचा उच्चार आ. ओ नंतर WN आल्यास त्या ओचा उच्चार आ असा होतो. Example, down, crown, town. सर्व शब्दांच्या शेवटी इथे OWN आलेला आहे आणि आपण त्या ओचा उच्चार आ असा केलेला आहे. नंबर 4, ओचा उच्चार अ. शब्दाच्या शेवटी OM, ON किंवा OR आल्यास ओचा उच्चार अ असा होतो. ॲटम, बॉटम, इथे शेवटी OM आहे. सन, बटन, इथे शेवटी ON आहे. डॉक्टर, इन्स्पेक्टर, इथे शेवटी OR आहे आणि इथे त्या ओचा उच्चार आपण अ असा केलेला आहे. या नियमाला अपवाद कम हा शब्द आहे. इथे OM शब्दाच्या शेवटी नसला तरीही आपण त्या ओचा उच्चार अ असाच केलेला आहे आणि या शब्दाच्या शेवटी आलेला जो ई आहे त्याचा आपण काहीच उच्चार केलेला नाही. आणि या संदर्भात विस्तृत माहिती आपण ईचे विविध उच्चार यात पाहिलेली आहे. निश्चितच तुम्हाला ही माहिती उपयोगी पडेल. तर ओचे विविध उच्चार असलेले शब्द शोधून लिहा, तसेच अपवाद असलेले शब्द देखील लिहा. Thank you.